जिल्हाभरामध्ये काल काही ठिकाणच्या तुरळक घटना जर वगळल्या तर पूर्ण जिल्हाभरामध्ये नऊही विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया अतिशय शांततेत, सुरळीत आणि पारदर्शकपणे पार पडलेली आहे. आपल्याकडे जे आता अंतिम टक्केवारी पूर्ण मतदान केंद्रावरच्या पार्टीज आल्यानंतर त्यांचे नमुना सतरा सी वगैरे तपासून इन्कोरवर ॲप जे ॲप आहे ई सी आयचं, त्या ॲपवर जे आकडेवारी आता सकाळी अपलोड झाली त्याप्रमाणे आपली आता अंतिम मतदानाची टक्केवारी जी आहे ती एकोणसत्तर पॉईंट चौसष्ट टक्के झालेली आहे. म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के मतदान आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि हे मागच्या विधानसभा निवडणुकीच्यापेक्षा पाच टक्के जास्त आहे. तुम्हाला जर आकडेवारी सांगायचं म्हणलं तर दोन हजार एकोणीसला ज्या विधानसभा झाल्या होत्या त्यामध्ये पुरुषाचं प्रमाण मतदानाचं अडुसष्ट टक्के होतं, यावेळेस ते सत्तर टक्के झालं आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये महिलांच्या मतदानाची टक्केवारी बासष्ट होती, ती आता अडुसष्ट झालेली आहे. म्हणजे भरघोस मतदानाची टक्केवारी महिला मतदारांची वाढवलेली आहे. एकोणीस आणि वीस या दोन तारखेला म्हणजे साहित्य वाटप झालं त्या रात्री आणि मतदानाच्या दिवशी जिल्हाभरामध्ये काही जे तुरळक प्रकार मी आपल्याला सुरुवातीला नमूद केलं होतं, आपल्या सर्वांना माहीत आहे काय काय ठिकाणी काय इन्सिडेंट झाले. त्याच्यामध्ये आपण ग्रामीण भागामध्ये पाच गुन्हे दाखल केलेले आहेत आणि शहरी भागामध्ये सी पी साहेबाच्या एरियामध्ये सहा असे आपण अकरा गुन्हे दाखल केलेले आहेत. आता वेध लागलेत सर्वांना काउंटिंगच्या अनुषंगानं. काउंटिंगची पूर्वतयारी आमची सुरू झालेली आहे. आज निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये आपण काउंटिंग स्टाफचं रँडमायझेशन केलेलं आहे. दुसरं रँडमायझेशन ज्याच्यामध्ये म्हणतो आपण, त्या रँडमायझेशनमध्ये आता कुठला कर्मचारी हा कुठल्या विधानसभेच्या काउंटिंगला जाईल याची आज निश्चिती ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये झाली. ती यादी आम्ही आर ओना पाठवून देतोय. उद्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघात सकाळी अकरा वाजता या काउंटिंगचं प्रशिक्षण होणार आहे. एकंदरीतच पूर्ण मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी जो मॅनपॉवर आपण लावलेला आहे तो पाच हजार सातशे अठ्ठ्याहत्तर इतका मॅनपॉवर आपण काउंटिंगच्या कामकाजासाठी लावलेला आहे. उद्या प्रशिक्षण होईल आणि परवा दिवशी तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता मतमोजणीला त्या त्या विधानसभेच्या मुख्यालयामध्ये मतमोजणीला प्रारंभ होईल.